धुळे शहरातील चितोड उपनगर येथे आदिवासी भिल समाजाच्या वडिलोपार्जित दफनभूमीवर आणि लगतच्या नदीपात्रात सुरू असलेल्या बेकायदेशीर अतिक्रमणाविरोधात एकलव्य आदिवासी सेवा समिती आक्रमक झाली आहे. या गंभीर प्रकरणी समितीचे संस्थापक अशोकभाई धुलकर यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. निवेदनात नमूद केल्यानुसार, मौजे चितोड येथील गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये आदिवासी समाजाची स्मशानभूमी आहे. मात्र श्री गंगा पार्क डेव्हलपर्सतर्फे या जागेचा काही भाग बळकावून आणि नदीपात्रात हजारो टन मुरुम टाकून नदी बुजवण्याचा प्रकार सुरू आहे. यामुळे नदीचे पात्र अरुंद झाले असून भविष्यात पावसाळ्यात गावात पाणी शिरून पुराचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. शासनाच्या परवानगीशिवाय हे उत्खनन आणि प्लॉटिंग सुरू असल्याचा आरोप समितीने केला आहे. प्रशासनाने तात्काळ स्थळ पाहणी करून दफनभूमीची हद्द निश्चित करावी, नदीपात्रातील अतिक्रमण हटवावे आणि दोषींवर कठोर कारवाई करून दफनभूमीला संरक्षण द्यावे, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळकर, एकलव्य संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मौजे चितोड उपनगर येथील आदिवासी मशानभूमी गट नंबर पंचेचाळीसच्या शेजारी असलेले श्री गंगा पार्क डेव्हलप डेव्हलपर्स यांनी आदिवासी मशानभूमीवर अतिक्रमण करण्याचा आणि जागा बळकावण्याचा प्रयत्न चालू आहे. हजारो टन त्या ठिकाणी दगड, माती, मुरुम त्या ठिकाणी टाकून प्लाटिंग करण्याचा प्लॅन चालू आहे. तरी आदिवासी मशानभूमीवर होणारे अतिक्रमण त्वरित थांबले पाहिजे आणि जर नदी जर त्या ठिकाणी बुंजल्या गेली तर चितोड गावामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी शिरेल आणि पाणी शिरल्यामुळे गावातील नागरिकांना मोठा धोका होण्याचा संभव आहे. तरी प्रशासनाने चितोड गावात येऊन स्थळ पाहणी करावी व संबंधित इसमावर कडक शासन कारवाई व्हावी, अशी मी गावाच्या वतीने, आदिवासी समाजाच्या वतीने प्रशासनाला आज निवेदन देण्यात आलेलं आहे.